नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी राज्यसेवेतनं एक महत्त्वाचं पद गट ब चं आहे, ज्याचं नाव आहे नायब तहसीलदार. तुम्ही आम्ही ग्रामीण भागामध्ये या पदाशी निगडीत आहोत, ह्या पदाच्या पदावर बसलेल्या व्यक्तीला भेटत असतो, ह्या अधिकाऱ्यांना भेटत असतो. गाव लेवलला जर बघितलं तर ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा किंवा बऱ्याचशा शेतकरी वर्गाचा, ग्रामीण भागातल्या पालकांचा संबंध नायब तहसीलदार ह्या व्यक्तीशी, ह्या अधिकाऱ्यांशी येतो. सो नायब तहसीलदार कसं होऊ शकतो बरं आपण, त्यासाठी काय करावं लागतं, काय पात्रता आहे? पात्रतेमध्ये आपण बघणार त्यांची शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा काय, शारीरिक पात्रता काय, या पदाचं कामाचं स्वरूप काय असतं आणि कामाचं ठिकाण आणि नियुक्तीचं ठिकाण कुठे असतं, पगार आणि पदोन्नती कशी, परीक्षा पद्धत कशी, निवड पद्धत कशी आहे, मला जर ह्या पदासाठी तयारी करायची असेल तर काय करावं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि विशेष हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, कारण इथून पुढची पण माहिती तुम्हाला याच चॅनलवरती येणार आहे. प्रत्येक पदाची जी की एम पी एस सीमध्ये भरले जाणारे पदं आहेत, क्लास वन क्लास टूचे पदं आहेत आणि यू पी एस सीची पण माहिती तुम्हाला हवी असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज झोपण्याच्या अगोदर चॅनलचे व्हिडिओ बघत चला, तुम्हाला माहितीचे व्हिडिओ विथ प्रूफ मी दाखवत असतो. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मद्वारे ॲपवर आपण यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या बॅचेस लॉन्च केल्या आहेत. तुम्ही जर इच्छुक असाल तर लगेच तुम्ही या नंबरला कॉल करा, आमचे एक्सपर्ट तुम्हाला माहिती देतील. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. हे जे पद आहे नायब तहसीलदार, ह्या पदाचं मुख्य कामकाज काय असतं बघा. महसूल वसुली, ज्याला रेव्हेन्यू कलेक्शन म्हणतो, टॅक्सेशन जमा करण्याचं काम ग्रामीण भागात तहसील लेवलला यांचं काम असतं. जमिनीचे रेकॉर्ड्स आणि फेरफार करणं, लँड रेकॉर्ड ठेवणं म्हणतो आपण. ग्रामीण भागात किंवा शहरी भागात सुद्धा तुम्हाला माहिती असेल की जमीनची विकणी असेल, खरेदी करणं असेल, त्याचं रेकॉर्ड ठेवण्याचं काम हे डिपार्टमेंट करतं. जमीन मोजणी व तंटा निवारण करण्याचं काम हे करत असतात. तलाठ्यांचे काम पाहणे आणि देखरेख. आता तलाठी तर तुम्हाला प्रत्येक गावात बघायला मिळतो. तलाठ्याचं काम गावाच्या लेवलला असतं आणि त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं काम नायब तहसीलदार करतात. महसूल न्यायालयाचे काम, जसं की ते ज्युडिशियरी असतात, म्हणजे त्याला आपण महसूल न्यायालय जे कामकाज म्हणतो. दुष्काळ पूर्व इतर नैसर्गिक आपत्तीचं व्यवस्थापन, तुमच्या गावात जर पूर आला, दुष्काळ पडला, जास्त शेतीचं शेतीचं नुकसान झालं तर याचं पूर्ण इन्स्पेक्शन करण्याचं काम सुद्धा यांच्या टीमकडे असतं. शासन योजनांची अंमलबजावणी करणं आणि निवडणूक कामकाजात अधिकारी म्हणून कार्य करणं. आता हे ठिकाण, ह्या ह्या पोस्टसाठी पगार काय, तर सातवा वेतन आयोग जर लक्षात घेतला तर अडतीस सहाशे पासून एक लाख बावीस हजार आठशे इतर भत्ते आहे. म्हणजे सुरुवातीला तुमच्या हातात जे पेमेंट पडतं ते अंदाजित आहे साठ हजारापर्यंत तुमच्या हातात सॅलरी पडते. सो खूप चांगलं पद आहे. इतर भत्ते, इतर सुविधा सुद्धा खूप जास्त आहे. तुमचा टी ए डी ए विचार केला तर खूप जास्त सॅलरी तुम्हाला या पदासाठी पण आहे. पदोन्नती कुठे होते? तुम्ही नायब तहसीलदार म्हणून जेव्हा जॉईन होतात, नायब तहसीलदार, तुमची पदोन्नती बघा तहसीलदारपर्यंत होऊ शकते, जे गट अ चं गॅझेटेड पद आहे. त्यानंतर उपविभागीय अधिकारी ज्याला आपण एस डी ओ म्हणतो, उपजिल्हाधिकारी डेप्युटी कलेक्टरपर्यंत सुद्धा तुमची नियुक्ती किंवा पदोन्नती होऊ शकते. ते डिपेंड करतं सेवा ज्येष्ठतेनुसार, तुमच्या अनुभवानुसार.
त्यानंतर पोस्टिंग कुठे असते तर तालुका आणि जिल्हा महसूल कार्यालयामध्ये पोस्टिंग असते. तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा तुमची पोस्टिंग होऊ शकते वेगवेगळ्या डिपार्टमेंटला. सो ह्या पदाचं कसं डायरेक्टली कॉन्टॅक्ट पीपल बरोबर असतो, लोकांबरोबर असतो. तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही तयारी करू शकता. जसं की ह्या वर्षाची ॲड येऊन गेली दोन हजार पंचवीसची, अशीच ॲड इथून पुढे येणार आहे. आणि ह्या ॲडसाठी तुम्हाला तयारी करायची असेल तर विभाग आहे सामान्य प्रशासन विभाग, राज्य सेवा या विभागाच्या अंतर्गत हे गट ब चं पद आहे, लक्षात ठेवा. आणि हे पद जर आपण विचारात घेतलं तर ह्या पदाला गट ब आणि ह्या पदाला वेतन सूची एम पी एस सीच्या वेबसाईटला दिलेला एस फोर्टीन अडोतीस सहाशे पासून एक लाख बावीस हजार आठशे रुपयापर्यंत इथे वेतन सूची आहे. महाराष्ट्रात तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात तहसील कार्यालयात तुम्ही जॉब करू शकता आणि तहसीलदार गट अ आणि त्याच्या पुढच्या पदावर सुद्धा तुमची पदोन्नती होऊ शकते. त्यानंतर बघूया की ह्या पदासाठी जर मला तयारी करायची असेल तर नायब तहसीलदार होण्यासाठी मला काय पात्रता लागते. पात्रतेमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कोणत्या कोणत्या? पहिले शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा आणि तिसरी म्हणजे काय, शारीरिक पात्रता. मग बघूया पहिलं शैक्षणिक अर्हता, कोणत्याही पदवीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो किंवा ॲपियर विद्यार्थी सुद्धा ह्या एक्झामला फॉर्म भरू शकतो. मेन्स देण्याच्या अगोदर तुमचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट तुमच्या हातात येणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा, तुम्ही कोणत्याही स्कूल कॉलेजमधनं तुम्ही शिकलेले असो, तुम्हाला कितीही मार्क असू द्यात, अगदी एटी गेटी गॅप देऊन जर तुम्ही ही एक्झाम कंप्लीट केली असेल, तुमच्या हातात पदवी असणं गरजेचं आहे. वाय सी एममधनं, इग्नोमधनं जर तुम्ही डिग्री केली असेल तरी चालणार आहे. सो तुमचे ग्रॅज्युएशनचे मार्क्स आणि इथे सिलेक्शनचा काहीही संबंध नाही आहे. सो तुम्ही अकॅडमिक इयरला सो सो जरी असाल, अभ्यास कमी जास्त जरी असाल तरी सुद्धा ह्या एक्झामचा फॉर्म भरून ह्या एक्झाममध्ये स्कोअर जर आला तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा वयोमर्यादेबाबत आहे. बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा ह्या एक्झामसाठी कमीत कमी वय लागते तुमचं एकोणावीस. तुम्ही जर ओपन असाल तर अडोतीस आणि कॅटेगरी असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत एक्झाम देऊ शकता. तुम्ही स्पोर्ट पर्सन असाल आणि माजी सैनिक असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही दिव्यांग असाल तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही एक्झाम देऊ शकता. यासाठी शारीरिक पात्रतेची अजिबात गरज नाही, कारण या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थी सुद्धा या पोस्टला फॉर्म भरू शकतो. मग इथे आरक्षण कसं असतं, कुणाला कुणाला असतं, तर आरक्षण बघा, उभा आरक्षणचा विचार केला तर तुम्हाला S C, S T, N टीच्या जागा आहे अ, ब, क, ड, त्यानंतर एस बी सी, त्यानंतर ओ बी सी, त्यानंतर ई डब्ल्यू एस, त्यानंतर ओपन आणि त्यानंतर एस सी बी सीला सुद्धा इथे जागा लागू आहे. हे झालं उभं आरक्षण. आडवं आरक्षणमध्ये, समांतर आरक्षणमध्ये सर्वसाधारण जनरल, महिला, खेळाडू, दिव्यांग आणि अनाथ या पदांसाठीच आरक्षण आहे. या ठिकाणी तुम्हाला नायब तहसीलदार होण्यासाठी हे जे दिव्यांग असतात, सॉरी हे जे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, त्यांना मात्र इथे रिझर्वेशन नाही आहे. फक्त हे पाचच समांतर आरक्षण ज्यांना या ठिकाणी रिझर्वेशन दिलं जातं. आता या पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर फी तुम्हाला पूर्व परीक्षेला पाचशे चौवेचाळीस, ओपनला कॅटेगरीला तीनशे चौवेचाळीस आहे. मुख्य परीक्षेला परत जर तुम्ही गेलात मेरिट थ्रू तर तुम्हाला वेगळी फी भरावी लागते. आता मला सांगा की तुम्ही पात्र आहात, मग सर मला सांगा की आता या एक्झामला मला द्यायची एक्झाम, मला सांगा बरं कसा पॅटर्न आहे एक्झामचा, कोणत्या एक्झाम देऊन मी नायब तहसीलदार होऊ शकते शकतो. त्यामध्ये पहिली आहे पूर्वपरीक्षा चारशे मार्कांची, मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्कांची, मुलाखत दोनशे पंच्याहत्तर मार्कांची आणि फायनल मार्क्स आहे दोन हजार पंचवीस वरती आहे. म्हणजे फायनल वरती म्हणजेच काय, तुमचे मुख्यचे आणि मुलाखतीचे एकत्र करून तुमचं फायनल मेरिट लागतं. मग मला सर सांगा की पूर्वपरीक्षा कशी असते, चला बघूया पूर्वपरीक्षेचा पॅटर्न कसा असतो. पूर्वपरीक्षेला दोन पेपर असतात, पहिला पेपर दोनशे मार्काचा, दुसरा दोनशे मार्काचा. पहिल्या पेपरबद्दल माहिती घेऊया. काठिण्य पातळी प्रश्नांची पदवी लेवलपर्यंत आहे. उदाहरणार्थ पहिल्या पेपरमध्ये इतिहास आहे, इतिहास हा इतिहासावरती कुठपर्यंत प्रश्न विचारणार तर पदवी लेवलपर्यंत. तुम्ही इतिहास हा विषय जर पदवीपर्यंत शिकलात तर पदवीपर्यंत जे कंटेंट तुम्हाला त्या लेवलपर्यंत काठिण्य पातळी इथे प्रश्नांची असते. सेम तुम्ही भूगोल घ्या, पॉलिटिक्स घ्या, इकॉनॉमिक्स घ्या, सायन्स घ्या, मॅथ घ्या, रिझनिंग घ्या, ते विषय त्या लेवलपर्यंत असणार तुम्हाला. मराठी इंग्रजी दोन्ही माध्यमामध्ये क्वेश्चन पेपर, दोन दोन तासाचा क्वेश्चन पेपर, एमसीक्यू पॅटर्नमध्ये क्वेश्चन पेपर आहे. म्हणजे एक क्वेश्चन सोडवायला तुम्हाला साधारणतः छत्तीस सेकंद लागतो. मग आता छत्तीस सेकंदात प्रश्न वाचून पण झाला पाहिजे ना, वाचायला वेळ मिळत नाही. सो आत्तापासून तयारी करा, आत्तापासून अभ्यास करताना एमसीक्यू सुद्धा सोडवा, पीवायक्यू सोडवा, एमसीक्यू पीवायक्यू आणि syllabus कसा आहे, कशी काठीण्य पातळी याचे व्हिडिओ आमच्या ह्या चॅनलवरती येणार ना. काय करा मग चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा आणि सगळे व्हिडिओ तुमच्या मनात जेवढे प्रश्न चालू आहे त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे याच चॅनलवरती मिळणार. सो चॅनल सबस्क्राईब करा. अजून एक महत्त्वाचा जो दुसरा पेपर आहे ना, हा क्वालिफाईंग नेचरचा आहे. म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला, त्यामध्ये प्रश्न हे पदवी लेवल दहावी आणि दहावी बारावी लेवलचे प्रश्न विचारले जातात, बाकी पॅटर्न सेमच आहे. मग अर्हता कार्य आहे म्हणजे काय, क्वालिफाय होणं गरजेचं आहे. ह्या पेपरला कमीत कमी तेहतीस टक्के मार्क पाडायचे. मग कसं, या या पूर्वपरीक्षा एकाच दिवशी दोन पेपर होतात, पण पेपर चेक होताना पहिले हा पेपर चेक होतो. ह्या पेपरला जर तेहतीस टक्के म्हणजे सहासष्ट मार्क तुम्हाला दोनशे पैकी कमीत कमी पडले तर आणि तरच तुमचा हा पेपर चेक होतो, जो की स्कोरिंगचा आहे. आणि ह्या पेपरच्या एकूण मार्कांवरती म्हणजे दोनशे मार्कांवर तुमचं मेरिट लागतं आणि तुमचं सिलेक्शन मेन्सला होतं. कळलं का, कळलं का? त्याला कमेंटमध्ये पटापट कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक तर लगेच करून टाका. मग तुम्ही आता पूर्वपरीक्षा कशी आहे, पॅटर्न कशा कशा पद्धतीची पूर्वपरीक्षा बघा. चुकीच्या उत्तराला वन फोर्थ निगेटिव्ह सिस्टम आहे. त्यानंतर तुम्हाला पेपर क्रमांक दोन मध्ये एक क्वेश्चन आहे डिसिजन मेकिंगचा, ज्यावरती पाच प्रश्न येतात, त्याला निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. एकापेक्षा जास्त उत्तर दिली तर negative marking one fourth as it is आहे. अनुत्तरित जर असेल एखादा प्रश्न, प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही त्याला मार्क मिळत पण मार्क वजा पण होत नाही. आणि तुमची अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर अपूर्णांकातच ठेवली जाते. इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला. आता हे झालं तुमचं पूर्वपरीक्षा पॅटर्न. आता पूर्वपरीक्षेमधून तुम्हाला मुख्य परीक्षेला कसं जाता येतं बरं? मग मुख्य परीक्षेला जाताना उपलब्ध जागेच्या साधारणतः बारा पट उमेदवार मुख्य परीक्षेला घेतले जातात. म्हणजे उदाहरणार्थ उदाहरणार्थ या पदाच्या जागा उदाहरणार्थ मी शंभर घेतो तर मुख्य परीक्षेला किती विद्यार्थी जातील? बाराशे, म्हणजे बारा पट जातील. शंभर जागांसाठी पूर्व परीक्षेला फॉर एक्झाम्पल एक लाख विद्यार्थी फॉर्म भरतात, पण मुख्यला फक्त बाराशे जातात. मग उरलेल्या विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षी परत तयारी करायची पूर्वपासून. समजलं? आता मेन्सला आहोत आपण. मग मला सांगा की मेन्स कशी होते? मेन्सचा पॅटर्न थोडक्यात समजून घेऊया. बघा, तुमच्या मनात प्रश्न असेल, सर मुख्य परीक्षेला तुम्ही सांगितले दोन पेपर आहे, पण सर याच्यामध्ये सब्जेक्ट कोणते, काय कोणतं आहे ना प्रश्न तुमच्या मनात? पुढचा व्हिडिओ याचाच येणार आहे, सो वेट अँड वॉच, ते पण बघा. सेम तुम्हाला मुख्य परीक्षेला मी घेऊन आलो. मुख्य परीक्षा सर मला सांगा ना ह्या ह्या पेपरमध्ये सब्जेक्ट कोणते कोणते, त्याचा पण व्हिडिओ सेपरेट असेल माझा, तो व्हिडिओ बघायचा तुम्हाला. चॅनल सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन क्लिक करा, झोपण्याच्या अगोदर फक्त चेक करत चला. आता मुख्य परीक्षेमध्ये टोटल नऊ पेपर आहे, नऊ पेपरपैकी दोन क्वालिफाईंग आहे आणि सात पेपर स्कोरिंगचे. आता पेपर मी तुम्हाला सांगतो, पहिला पेपर भाषेचा, दुसरा भाषेचा, पहिला मराठीचा आहे, हा चॉईस आहे, तुम्हाला कोणती लँग्वेज तुम्ही घेऊ शकता. दुसरी मात्र कंपल्सरी आहे तुम्हाला इंग्लिश आहे. दोन्ही पेपर तीनशे तीनशे मार्कांचे, दहावी लेवलचा क्वेश्चन पॅटर्न आहे, माध्यम आहे किंवा त्याला सॉरी मी म्हणतो त्याला दर्जा आहे किंवा काठिण्य पातळी आहे. माध्यम क्वेश्चन पेपरचं ज्या लँग्वेजला तुम्ही निवडलं त्या लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर द्यायचे. एकूण कालावधी तीन तासांचा आहे. आता इथे मी तुम्हाला सांगतो, एमपीएससी घेते ना एक्झाम तर मराठी तुम्हाला कदाचित कंपल्सरी करू शकते करू शकते युपीएससीचा ऑप्शन होते, पण इथे मात्र मराठी कंपल्सरी चॉईस शक्यतो मिळणार नाही तुम्हाला. इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कदाचित मी सांगितलं असेल, पण आता तुम्हाला मराठी कंपल्सरी, इंग्लिश कंपल्सरी असेल. तीन तीन तास आहे, ट्वेंटी फाय पर्सेंट तुम्हाला क्वालिफाईंग करायचं आहे आणि लेखी क्वेश्चन पेपर आहे. आता यामध्ये तुम्हाला क्वालिफाईंगला ट्वेंटी फाय पर्सेंट म्हणजे साधारणतः तीनशे पैकी ट्वेंटी फाय पंच्याहत्तर मार्क तुम्हाला प्रत्येकी प्रत्येकी पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्क पडले पाहिजे. तुम्ही देताना नऊ पेपर देणार, चेक होताना पहिले हा चेक होणार, जर याला तुम्ही क्वालिफाईंग पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्क पडले तरच तुमचा स्कोरिंगचे विषय चेक होणार, अन्यथा चेक होणार नाही. जसं पूर्वाला सांगितलं तसंच आहे. मग आता मुख्य परीक्षेला टोटल सात पेपरमध्ये बघा, पहिला निबंध लेखन आहे, नंतर जीएस चे चार पेपर आहे आणि नंतर ऑप्शनलचे दोन पेपर आहे. मग हे जे पाच पेपर आहेत ना, हे पाच पेपर आणि हे दोन पेपर, सात पेपर. ओके, मग आता प्रत्येक पेपर हा अडीचशे मार्कांचा आहे, पदवी लेवलपर्यंतची काठिण्य पातळी मराठी इंग्लिश माध्यमामध्ये लिहायचा आहे. मग पहिले पाच पेपरला तुम्हाला चॉईस आहे, मराठी किंवा इंग्लिशमध्ये तुम्ही लिहू शकता. तीन तीन तास कालावधी आहेत, क्वेश्चन पेपर सगळे अनिवार्य आणि पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह लेवलचे आहेत. मग आता प्रश्न असा येतो की सर आम्हाला सांगा की हे पहिले पाच प्रश्न आहेत, तीन ते सात हे पहिल्या पाच क्वेश्चन पेपर आहे, पहिल्या पाच क्वेश्चन पेपर आणि हे दोन क्वेश्चन पेपर. पहिल्या पाच क्वेश्चन पेपरला एकच मीडियम घ्यावा लागतं. म्हणजे तुम्ही जर विचार करता की या पाच क्वेश्चन पेपरला मला मराठीमध्ये लिहायचं तर पाचच्या पाच मराठीमध्ये, तुम्ही विचार करता इंग्लिशमध्ये लिहायचं तर इंग्लिशमध्येच लिहावं लागेल. असं नाही की पहिला मराठीत लिहितो निबंध सामान्य अध्ययनचा मराठीत लिहितो, मग सा-, बाकी सामान्य अध्ययन इंग्लिशमध्ये चालणार नाही, एकच लँग्वेज घ्यावं लागेल. राहिले दोन प्रश्न वैकल्पिक विषयाला काउं-, आपण म्हणतो त्याला ऑप्शनल आहे. ऑप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला दोन्ही पेपर, सपोज मी जॉग्राफी घेतला तर जॉग्राफीचा पेपर वन पेपर टू असेल, म्हणजे दोन वेगळे नाही घ्यायचे, एकच ऑप्शनलचे दोन पेपर असतात. मग आता एम पी एस सीने ऑप्शनल ठरवून दिले की तुम्ही हा विषय निवडला तर ह्या विषयावर तुम्हाला ह्याच लँग्वेजमध्ये ह्याच मीडियममध्ये लिहायचं आहे, दुसरं मीडियम नाहीये. काही सब्जेक्ट असे की ह्या ऑप्शनलला तुम्हाला इंग्लिशमध्येच लिहावं लागेल, ह्या ऑप्शन तुम्हाला मराठीच लिहावं लागेल, ह्या ऑप्शनला चॉईस आहे मराठी लिहा किंवा इंग्लिशमध्ये लिहा. अशा पद्धतीने ते ऑप्शन पण चेक करावं लागेल. सो ऑप्शन कोणते आहेत, कसे लिहायचे, त्याचा सेपरेट व्हिडिओ येणार आहे. काय कराल, चॅनल सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ बघून घ्या, त्या डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो. चला मग पुढे घेऊन जातो तुम्हाला ही परीक्षा पद्धत कशी असणार आहे. तर यामध्ये बघा, पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरतानाच तुम्हाला वैकल्पिक विषय म्हणजे ऑप्शनल द्यायचा असतो, नंतर निवडायचा नसतो. त्यानंतर तीन ते सात तुम्हाला मी आत्ता सांगितलं हा मराठी किंवा इंग्रजीमध्ये तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर ऑप्शनल सब्जेक्ट तुम्हाला एकतर इंग्रजी किंवा मराठी या दोघांपैकी एक लँग्वेजमध्ये लिहायचा त्यांनी दिलेल्याप्रमाणे. त्यानंतर निवड केलेल्या भाषेमध्येच तुम्हाला ऑप्शनल दोन्ही पेपर लिहायचे. मराठी जर निवडला तर ऑप्शनलला दोन्ही पेपर मराठीत लिहायचे आणि तुम्हाला ज्या ऑप्शन ज्या माध्यमातून लिहायचं आहे त्याच माध्यमातून लिहिलं तर मार्क मिळेल, अन्यथा मिळणार नाही. चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता मला पुढे सांगा सर, हे कळलं तुम्हाला प्रिलिम मेन्स. नायब तहसीलदार पदाला मुलाखत असते का? तर यस असते. किती मार्काची असते बरं? दोनशे पंच्याहत्तर मार्कांची असते. मग तिथे कसं जातो आपण? जसं की तुम्हाला सांगितलं, प्रिलिम मधून मेन्सला जाताना बारा पट उमेदवार जातात, मेन्स मधून इंटरव्ह्यू जाताना उमेदवार तीन पट जातात. इथे शंभर जागा होत्या, एक शंभर जागा होत्या, किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले? एक लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. इथे किती गेले? बाराशे गेले. इथे किती जातील मग आता? तीन पट म्हणजे तीनशेच जातील. इथे उरलेले उमेदवार होते त्यांनी परत पुढच्या वर्षी तयारी करायची प्रिलिम पासून. इथे पण मेन्सला किती उरले? तीनशे गेले, इथे उरले नऊशे, यांनी सुद्धा परत पुढच्या वर्षी प्रिलिम पासून यायचं. इथे तीनशे उरले, कदाचित सिलेक्शन फक्त शंभरच होणार आहे. उरलेल्या विद्यार्थ्यांनी परत प्रिलिम पासून यायचं, परत सुरुवात करायची झिरो पासून. तुम्हाला ग्रेस मार्क वगैरे काही विचार केला जात नाही, परत करायची म्हणजे आता एकदाच तयारी करायची पण जबरदस्त करायची, परत परत कुठे करायची. सो त्यासाठी Ignite अकॅडमीचा प्लॅटफॉर्म ओपन झालाय, लगेच जॉईन करा. ओके, आता इथे तीन पट विद्यार्थी इंटरव्ह्यूला जाणार. ओके, तीन पट. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, या मेन्स मधून मुलाखतीला जाताना एक महत्वाची बाब इथे लागू होते, ती म्हणजे शतमत पद्धत. याच्यावरती व्हिडिओ घेतलाय का? यस घेतलाय, आजच घेतलाय, बघून घ्या की लगेच. शतमत पद्धत लागू आहे म्हणजे मेन्स मधला कोणताही पेपर घ्या. For example paper number one घेतला मी जीएसचा, तो आहे अडीचशे मार्कांचा. ह्या अडीचशे मार्कांमध्ये महाराष्ट्रामध्ये टॉपर आला विद्यार्थी सपोज दोनशे मार्कांचा आहे, तर ह्या दोनशे मार्कांच्या अगेन्स्ट ओपनच्या कॅन्डिडेटला पस्तीस टक्के पस्तीस शतमत पाहिजे, तर कॅटेगरीच्या मुलाला तीस शतमत पाहिजे. बघा इथे दिसतं तीस शतमत. त्यानंतर अनाथ जर असेल तर त्याला तीस शतमत पाहिजे, बघा इथे तीस शतमत आहे. दिव्यांग असाल आणि स्पोर्ट पर्सन असाल तर तुम्हाला इथे पाहिजे वीस शतमत मार्क पाहिजे. बघा इथे वीस शतमत म्हणजे कसं बरं, एक काढून दाखवतो तुम्हाला. फॉर एक्झाम्पल तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात, काय तुम्ही कॅटेगरीमध्ये आहे, कॅटेगरीला तीस शतमत लागतात, टॉपर दोनशेच आहे, दोनशेच्या तीस शतमत काढायचे, दोनशे पैकी तीस गुणिले हंड्रेड शतमत काढायचं आहे. मग हे दोन शून्य हे दोन शून्य गेले, म्हणजे कमीत कमी तुम्हाला पंधरा मार्क मिळालेच पाहिजे.
तीन दुने सहा, I think साठ पाहिजे, माझं चुकलं काहीतरी. ओके, मी तुम्हाला दोनशे पैकी काय म्हटलं, मी दोनशे पैकी दोनशे पैकी तीस तीस टक्के बरोबर, तीस शतमत काढायचं, तीस गुणिले हंड्रेड, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, बरोबर, बे पंधरा तीस म्हणजे पंधराचा आहे, पंधरा तीन दुने तीन दुने सहा, दोनशे शतमत पाहिजे आपल्याला, म्हणजे शंभर पैकी किती पाहिजे, दोनशे, दोनशेला शंभर पकडले, तीसला किती पाहिजे, तर हे पंधरा मार्क तुम्हाला पाहिजे, पंधरा मार्क तुम्हाला मिळाले पाहिजे, किती पैकी, दोनशे पैकी तुम्हाला मिळाले पाहिजे टॉपरला, बरोबर आहे. आता हे शतमत माझ्याकडनं I think so मी परत एकदा कॅल्क्युलेशन करून तुम्हाला पटकन दाखवतो. अडीचशे पैकी तुम्हाला दोनशे मार्क आहे, मग इथे काढायचं आहे दोनशेला शंभर टक्के मानायचं आणि शतमत काढायचं दोनशे पैकी इथे तीस शतमत काढायचे, तर इथे किती पडले पाहिजे मार्क, बरोबर, ह्या ए कॅन्डिडेटला, मग ए कॅन्डिडेटला किती मार्क पाहिजे, तर इथे येईल तीस गुणिले शंभर भागिले दोनशे, शंभर दुने दोनशे, पंधरा मार्क तुम्हाला इथे अपेक्षित आहे. कळलं का तुम्हाला मी काय सांगितलं, पंधरा मार्क पाहिजे. सेम तुम्ही कॅट याच्यानुसार काढू शकता, तर आणि तरच तुमचा विचार इंटरव्ह्यूसाठी केला जाईल, अन्यथा केला जाणार नाही. ओके, क्लिअर झालं. चला पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. नायब तहसीलदारसाठी निवड पद्धत काय? आता सर तुम्ही सगळं सांगितलं, शेवटचं एवढं सांगून टाका. सांगतो की पूर्व परीक्षा चारशे मार्कांची आहे, पण याच्यामध्ये दोनशे मार्कांमध्ये स्कोरिंग होतं आणि याचे मार्क फक्त चाचणी परीक्षा इथून इथपर्यंत जाण्यासाठीच आहे. चाळणी परीक्षा म्हणतो आपण त्याला, चाळणी सगळ्यांना नाही घेऊन जाऊ शकत आपण, लाख विद्यार्थी कुठे घेऊन जातात. सो चाळणी झाली, मुख्य परीक्षेला आलात, मुख्य परीक्षा सतराशे पन्नास, मुलाखत दोनशे पंच्याहत्तर, दोघं मिळून तुमचे फायनल दोन हजार पंचवीस मार्कांवरती फायनल मेरिट लागतं आणि तुमचं सिलेक्शन होतं. सिलेक्शन करताना कसं करतात सिलेक्शन, पहिले सर्वसाधारण गुणवत्ता यादी लावली जाते, त्यानंतर ऑप्शन देतो ऑप्टिंग आउट, म्हणजे कोणाला जर हे पद नको असेल तर त्यांनी ऑप्टिंग आउट होऊन जा, कारण त्यांना दुसरं पद मिळालेलं असतं किंवा दुसरीकडे जायचं असतं किंवा हे पद नको असतं. ऑप्टिंग आउट झालं की पसंतीक्रम दिला, तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा आहे की पहिले मला नायब तहसीलदार द्या, नंतर एज्युकेशन ऑफिसर द्या, नंतर मला हे द्या ते द्या, असं ऑप्शन द्यायचं आहे आणि मग तुम्हाला पसंतीक्रमनुसार फायनल नियुक्ती तुमची केली जाते आणि नंतर डीव्ही होतो आणि तुम्हाला तिथे नियुक्ती दिली जाते. आता यामध्ये महत्त्वाचं एक आहे की ह्या एक्झाममध्ये एम पी एस सी कडून उमेदवारांच्या प्रोफाईलला काय काय दिलं जातं. पहिला मुद्दा, तुमची प्रिलिम एक्झाममध्ये तिची स्कॅन कॉपी तुम्हाला दिली जाते, तुम्हाला मिळालेले गुण आणि गुणांची कट ऑफ रेषा किती ते दिलं जातं. मात्र हे महत्त्वाचं आहे की मेन्समध्ये तुम्ही जे क्वेश्चन पेपर लिहितात ना त्याचं काही दिलं जात नाही, त्याची कॉपी दिली जात नाही. बाकी प्रिलिमची दिली जाते, तुम्हाला मिळाले मार्क्स पण मिळतात आणि कट ऑफचे मार्क्स पण तुम्हाला मिळालेले असतात. आता हे झालं फायनल सर. आता आम्हाला सांगा सर, आम्हाला टार्गेट किती ठेवायचं, किती मार्क मला पाहिजे असेल प्रिलिममधून मेन्सला जाताना, मेन्समधून इंटरव्ह्यू जाताना किंवा फायनल सिलेक्शन होताना. मग मी तुम्हाला सांगतो प्रिलिमचा कट ऑफ आणि हा फायनल कट ऑफ किती होता पाठीमागच्या वर्षाचा. प्रिलिमचा बघा, आता हे ही जी एक्झाम आहे ती कोणती एक्झाम आहे तुमची? तहसीलदार, नायब तहसीलदार बद्दल मी तुमच्याशी बोलतोय, लक्षात घ्या. मग तुमचा पूर्वचा कट ऑफ जर लक्षात घेतला दोनशे पैकीचा, बघा तुम्हाला इथे दोन हजार बावीसला एकशे सहा पन्नास होता, तेवीसला एकशे आठ होता आणि चोवीसला एकशे सतरा पॉईंट पन्नास होता. इथून पुढच्या जर तुम्हाला एम पी एस सी राज्यसेवेच्या एक्झाम द्यायच्या असेल आणि नायब तहसीलदार व्हायचं असेल तर प्रिलिमचा कट ऑफ किती टार्गेट करायचा आहे? दोनशे पैकी एकशे वीस म्हणजे साठ टक्के मार्क तुम्हाला मिळाले पाहिजे. आत्तापासून अभ्यास करताना कोणत्याही टॉपिकचा अभ्यास तुम्ही जर करत असाल तर टॉपिकचा अभ्यास करत असताना तुम्हाला मार्क हे सिक्स्टी पर्सेंट मिळाले पाहिजे. उदाहरणार्थ मी एखादा टॉपिक नदी प्रणाली केला, दहा प्रश्न घेतले, दहा पैकी सहा मार्क मिळालेच पाहिजे, तर तुमचा अभ्यास योग्य चालू आहे, अन्यथा काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. त्यानंतर मुख्य परीक्षेचा विचार केला तर मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला साधारणतः दोन हजार पंचवीस मार्कांपैकी फायनल दोन हजार पंचवीस लागतो ना मुला मेन्स आणि मुलाखत, तर दोन हजार पंचवीस पैकी अकराशे मार्क कमीत कमी मिळाले पाहिजे असं टार्गेट ठेवूनच आत्तापासून रिटर्नची सवय करायची, तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि ह्या पुढच्या एका वर्षात प्रचंड मेहनत घ्या, क्लास वन क्लास टू अधिकारी होऊ शकतात. सो याच्यात काही शंका असेल तर आमच्या टीमला कॉल करा. तुम्हाला जर बॅच मार्गदर्शन म्हणून हवी असेल आमच्या टीमला कॉल करा, आमचे एक्सपर्ट तुम्हाला पूर्ण माहिती देतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका, पुढचा व्हिडिओ घेऊन येतो. आणि चॅनल चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पटकन क्लिक करून ठेवा, कारण पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे, तुमच्या मनातल्या प्रश्नांच्या उत्तरांचे व्हिडिओ पुढे असणार आहे. तो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.